1 नोव्हेंबरला महिलांची मोठी रॅली आहे डहाणूला. 25,000ची रॅली करण्याची जबाबदारी इथे बसलेली आपल्या सगळ्यांची आहे. दणदणीत रॅली करायची आपल्याला. आजची ही पब्लिक मीटिंग, ही जाहीर सभा बघून अनेक चोरांच्या हृदयांचे ठेका वाढले असतील नक्कीच. 1 नोव्हेंबरची ती मजबूतीची रॅली करून महिलांच्या विरोधात जे षडयंत्र करतात त्यांना त्यांच्या हृदयाचा ठेका आपल्याला वाढवायचे आहेत. आपलं आयुष्य आपल्या हातात घ्यायला शिका. कॉम्रेड गोदावरी परुळेकर आणि कॉम्रेड शामराव परुळेकर आणि कॉम्रेड बारक्या मांगत यांनी आपल्याला हेच शिकवलंय, जगायचं तर स्वाभिमानाने जगा.